गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात महाविकास आघाडीच्या वतीने संकल्प सभेच्या माध्यमातून भारतीय लोकशाही आणि राज्यघटना या विषयावरती ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या संकल्प सभेस Congress चे ज्येष्ठ नेते Sushilkumar Shinde, माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, ॲडव्होकेट नंदकुमार पाटील, माजी नगरसेवक चेतन नरोटे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह Pandharpur शहर तालुक्यातील Congress चे विविध पदाधिकारी, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या संकल्प सभेत बोलताना पहा काय म्हणाले.
आली त्याबद्दल मी आभारी आहे. प्रणितीताई आज या कार्यक्रमाला येणार होते आणि त्यांनी इथे येण्याकरता म्हणून सांगितलेलं होतं, पण आज दिल्ली येथे सी डब्ल्यू सीची मीटिंग असल्यामुळं आज सकाळी दहा वाजता बैठक होती, ते आत्ता कधीतरी संपते आणि ती लगेच सोलापूरला येण्याकरता निघणार आहे आणि त्यामुळं ती येऊ शकली नाही. पण आपण सगळ्यांनी तिचं स्वागत केलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. खरं म्हणजे इथं टकलेजीच बोलणार आहे, मी काही जास्त बोलणार नाही, पण देशातली परिस्थिती आज दहा वर्षापेक्षा खूप आता चांगली होणार असं म्हणतात भारतीय जनता पार्टी, पण मला वाटत नाही की मागच्या पाच वर्षापेक्षा त्याच्या मागची जी पाच वर्ष होती ती या देशाला खड्ड्यात घालणार होती.
की देशामध्ये सांगितलं की शेतकऱ्यांना भाव मिळवून देऊ, आणि आत्ताच अभिजित पाटलांनी सांगितलं की तो भाव कशा तऱ्हेने घसरणीला लावलेला आहे. त्यामुळं शेतकी असो, मजूर वर्गाचे प्रश्न असो किंवा व्यावसायिकाचे प्रश्न असो, तिथं सगळ्याला त्यांनी घरी बसवण्याचं काम केलेलं आहे. आता आपल्याला टकले साहेब सांगतीलच, पण खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी देशाचे पंतप्रधान, तेव्हा पंतप्रधान नव्हते, नुसते खासदारकीला उभे राहिलेले कार्यकर्ते होते, आणि त्यांनी सोलापुरात एक भाष्य केलं की मी सत्तेवर आल्यानंतर सोलापूरमध्ये सैनिकांना कपडे शिवण्याकरता म्हणून प्रोत्साहन देईन आणि त्यांच्याकरता मशिनरी घालून देईन. दहा वर्षापूर्वी ते पाच वर्षात करणार होते, पण आतापर्यंत त्यांनी सोलापूरमध्ये कुठल्याही प्रकारची मशिनरी अशी आणली नाही. आणि जे भाष्य केलं की पोलिसांना म्हणजे अर्धसैनिकांना, अर्ध सैनिक जे आहेत आमचे मिलिटरी पॅरामिलिटरी फोर्स म्हणतात, ते जवळजवळ तेरा ते पंधरा लाख पॅरामिलिटरी लोक आहेत. आणि हिमालयाच्या उंचीवर जिथं टेम्परेचर मायनस पंचवीस सव्वीस असतो त्या ठिकाणी हँडलूमचे कपडे घेऊन काय करणार? पण त्यांनी वचन दिलं सोलापूरला काढतो म्हणून. ठीक आहे, ठीक आहे, झालं. तर सोलापूरला त्यांनी कारखाना काढला नाही. उलट परवा आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की ते काहीतरी बोलतील, पण एक शब्द ते त्यांनी सांगितलं. पण या उलट ज्याला आता रस्त्याचा उल्लेख केला, सोलापूर ते पुणे हे रस्ते आम्ही बांधले. सोलापूर ते हैदराबाद, सोलापूर टू पुणे, सोलापूर टू बेलगाव, त्याचं उद्घाटन मात्र त्यांनी केलं या रस्त्याचं. एन टी पी सी म्हणजे वीज निर्मितीचा कारखाना जो सोलापुरात मी आणलेला होता त्याचं देखील आपल्या नावावर त्यांनी उद्घाटन करून टाकलं. म्हणजे अशा तऱ्हेनं स्वतःच क्रेडिट घ्यायचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलं. तर तसं देशामध्ये अनेक ठिकाणी केलं, पण रोज प्रचार मात्र त्यांचा जोरदार असतो की या देशामध्ये आम्ही खूप काही करतोय. आणि म्हणून आपल्याला हे सरकार सर्व धर्म समभावाच्या बाबतीमध्ये Congress चं सरकार पुढे न्यावं लागेल अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. आज मिळून आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि Congress असे सगळे पक्ष मिळून या देशामध्ये एक संघ अशी इंडिया अशा प्रकारचा पक्ष उभा केला आणि त्याच्यामार्फत आघाडी करून या देशामध्ये लोकांना विश्वासित करून आम्ही पुढे निघालेलो आहोत. मला वाटतं की या निवड येणारी निवडणूक ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची आहे. आज आपण मोकळेपणानं बोलतोय, बसतोय इथं, पण उद्या जर ते सरकार आलं तर इथली लोकशाही संपून जाईल आणि दंडेलशाही येईल, आपल्याला पुढे शब्द देखील बोलता येणार नाही. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकात मी जास्त वेळ घेणार नाही, मी टकलेजींना जास्त बोलायला देणार आहे की आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार आहे की लोकशाही टिकवणारं सरकार आपण आणायचं आहे की हुकुमशाही निर्माण करणारं सरकार आणायचं आहे. मला पूर्ण खात्री आहे की या Pandharpur मध्ये जिथे महात्मा गांधी येऊन गेले, जिथे विनोबाजी येऊन गेले, जिथे साने गुरुजी येऊन गेले, ह्या सर्व धर्म समभावाचा विचार मांडणाऱ्या Pandharpur इंडियाची टीम आम्ही इथं आलेलो आहोत. तेही इथं हीच भूमिका मांडतील आणि उद्या येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण भारतीय जनता पार्टीला नरम केल्याशिवाय आणि त्यांना नमवल्याशिवाय इथून राहणार नाही अशा प्रकारचे हेतू घेऊन, अशा प्रकारची दिशा घेऊन आपण इथून जाणार आहोत. मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो की उद्या ज्या येणाऱ्या निवडणुका ही शेवटची निवडणूक असेल याचं भान आपल्याला राहिलं पाहिजे. आणि म्हणून जे मोठ्या कष्टाने या देशाने स्वातंत्र्य मिळवलं आणि लोकशाही मिळवली आणि या देशाला एक मताचा अधिकार दिला, आणि सर्व देश चालवण्याची ताकद दिली तर ती निघून जाईल आणि ती निघून जाऊ नये म्हणून आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षाला म्हणजे Congress पक्षाला निवडून द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.